संपृक्तो वागर्थ प्रतिपत्तये जगत पितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ. त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करो. आज येवती या नगरी सहज रीतीने या ठिकाणी आपल्याला संत दर्शनिय लाभ पद्मनाभ जोडियला म्हणून अण्णा बसवण्णा सुद्धा कन्नडमध्ये फार सुंदर एक वाक्य सांगितलेले आहे. तो म्हणजे शरणर बरवेनेगे प्राण जीवाळ वय्या. ज्या दिवशी प्राप्त करून घ्यावं म्हटलं तरी सुद्धा प्राप्ती होत नाही. प्राप्त करून घेण्याकरता प्रयत्न आपण करतो, प्राप्त होत नाही. कोणी कशाच्या मागे लागलेले आहे, कोणी कशाच्या मागे लागलेले आहे. वस्तू वैभव व्यवहाराच्या मागे लागणाऱ्या व्यक्तींना त्या वस्तूच्या पाठीमागे लागल्यानंतर वस्तू भेटल्यानंतर त्याला समाधान भेटले का, थोडा एक विचार करायचा. कांता पुत्र वित्त देहादी प्रपंच, हे सगळं प्रपंच आहे. देह भेटलं, मनुष्य शरीर सुद्धा समाधान नाही. कांता भेटले, पत्नी भेटलं तरी सुद्धा समाधान नाही. पुत्र भेटलं तरी सुद्धा समाधान नाही. पैसा भेटला तरी सुद्धा समाधान नाही. मग काय भेटलं तर तुमच्या जीवनात समाधान होईल? शेत घेतलो समाधान नाही, शिवार घेतलो समाधान नाही, घर बांधलो समाधान नाही, गाडी घेतलो समाधान नाही, बंगला बांधलो समाधान नाही. या कुठल्याही जगातील वैभवामध्ये बिलकुल समाधान बिलकुल मिळणार नाही.
म्हणून तुम्हाला समाधान मिळवायचं असेल तर एकमेव ठिकाण आहे, अम्मा सुख दिसे संताची ये पायी, संत ते अक्षयी समाधान. म्हणून संतांचा सहवासामध्ये आम्हाला समाधान मिळतो. म्हणून संताजवळ काय असते, गडगंज संपत्त नसते त्यांच्याकडं, आतला वैभव त्यांच्या समाधान असते. त्या प्रकारच्या समाधान प्रत्येक जीव त्यांच्या अपेक्षा बाळगून जीवन जगतो. परंतु आज आपले काय नाव तुमचं, संग्रामजी रामपुरे यांनी गुरुमाऊलीच्या प्रती अटूट निष्ठा बाळगल्यामुळं आज मन्ना महाराजजी ज्या ज्या ठिकाणी महाराज बोलिलं तर जाईना, ते जा म्हणलं तरी बी जाईना, या म्हणलं तरी बी येईना. हे अशा प्रकारचे महाराज आहेत. तर तमलूरला तुम्ही पाहिला, त्या ठिकाणी एक दिवस बस घेऊन आले माझ्याजवळ. मी म्हणलं महाराज बस कशाला आणलं ते? नाही तुम्हाला बसून घेऊन जायला म्हणले. कुठं जायचं? बसच, हा गव्हर्नमेंटचं बसच घेऊन आले आणि बसविले मला, समोर बसा म्हणले. बसविलं. आता कुठं जायचं, तुम्हाला काय करायचं, चला म्हटले. सांगीला घेऊन गेले नदीला. ते आमच्यासोबत एक पाच पन्नास माणसं बसमध्ये, आपले भक्तच. आता घेऊन गेले तिथं नदीमध्ये उतरून टाकले आणि त्या एक शिवलीला अमृताचं बरेचसे पानं लिहिलेले होते, त्याला झेरॉक्स केले. म्हणलं हे कशासाठी, तुम्हाला काय करायचं? मला झेरॉक्स केले, सगळ्याला वाटून टाकले, अध्याय वाटून टाकलं. चला उतरा म्हणले पाणीमध्ये, मला बी घेऊन जाऊन उतरले पाणीमध्ये. आता ते <laughs> त्यांच्या ಅವರವರ ಭಾವಕ್ಕೆ ಅವರವರ ಭಕ್ತಿಗೆ ಅವರವರಿಗೊಬ್ಬ ದೇವ ನೀನೊಬ್ಬನೇ. हा एक एक प्रकारचे एक एक संतांचं लिहिलं असतो. त्या प्रकारे आम्हाला सगळ्याला पानं दिले ते आणि तिथं भात शिजवायला आले एक क्विंटल दीड क्विंटल सगळ्याला त्या ह्याच्या पानावर, नाही नाही शिवलीला अमृताच्या पानावर सगळ्याला प्रसाद प्रसाद खा म्हणले, सगळ्याला प्रसाद खाऊ घातले. या या प्रकारचे विचित्र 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 त्यांच्या वेगळं वेगळं पाहायला मिळते त्या प्रकारे. तर आपल्या शिवाच्या मारुतीवर त्यांच्या बराच दिवस काही वास्तव्य झालं होतं आणि तमलूरून पाईपलाईन त्या ठिकाणी केले आणि तिथं काही दिवस राहून नंतर त्यांनी गेल्यानंतर बघा, ಹಲವು ಮಾತೇನು ನೀನು ಒಲಿದು ಪಾದವ ನಿಟ್ಟ ನೆಲವೇ ಸುಕ್ಷೇತ್ರ ಫಲ ಜಲವೇ ಪಾವನ ತೀರ್ಥ ಸುಲಭ ಶ್ರೀ ಗುರುವೇ ಕೃಪೆಯಾಗು.
ज्या ज्या ठिकाणी संतांचा पाऊल पडते त्या त्या ठिकाणी तिथं विकास होत राहते. पिंपळगावमध्ये, पिंपळगाव आहे म्हणून इथं कोंडलवाडीच्या बाजूला पिंपळगाव, तिथे एक गणेश मूर्ती होतं. ते मूर्ती तिकडून इकडे, इकडून तिकडे आणून आणून तिकडून इकडे आणायचे, इकडून तिकडे घेऊन जायचं, तेच काम. आणि तिथं दोन भव्य मंदिर निर्माण झालेले आहेत पिंपळगावच्या हज्जापूरच्या बाजूला एक दोन भव्य मंदिर त्या ठिकाणी निर्माण झाले. कारण ज्या ज्या ठिकाणी महाराज गेले ते त्या ठिकाणी अशा प्रकारच्या वास्तू आम्ही पाहिलं होतं. आणि त्याचप्रमाणे TAMLOOR मध्ये सुद्धा तुम्ही बघितलात किती सुंदर अं, मंदिर झालेले आहेत. महाराज आलेत का मंदिर झाल्यावर? हा, मारुतीचे मंदिर, मारुतीचे मंदिर त्या ठिकाणी महाराजांच्या सहयोगानं त्या ठिकाणी काही चंदा केला नाही, का पट्टी केला नाही, काही नाही. एकमेव भक्त त्या ठिकाणी उभा राहिला आणि त्या ठिकाणी करून घेतलं. तर त्या प्रकारे यांच्या विचित्र लीला आहे. उघड अंगामध्ये फिरणं काही हे हटयोग आहे, लक्षात आलं का? हटयोग म्हणतात त्याला, हटयोग. पाण्यामध्ये भिजत राहणे, कुठं बी झोपणे, कुठं बी उठणे, आणि अशा प्रकारच्या एक प्रकारच्या एक साधना महाराज करत आहेत. बघा, आम्ही येत असलेले कन्न त्यांना कसा कळाला काय नाही, देव जाणे. आणि तेवढंच नसून पूर कावडी के साथ हा ऑटो भरून तुम्ही एवढा घागर घेऊन येतो ते का मला सांगा. हा, मोठे मोठे घागर भरून आणून सगळ्यांच्या डोक्यावर, हा घागर घ्या, घागर घ्या, घागर घ्या, आणि सगळ्यावर हा घागराचा शोभा ठेवून त्या ठिकाणी ऑटो भरून आणले. कुठून आणले की काय? तर अशा प्रकारचे बरेचसे ठिकाणी फिरत राहतात. शिंगणापूरला बरेचसे ठिकाणी त्या ठिकाणी राहत राहतात. त्या ठिकाणी गेले अनेक त्यांना भक्त आहेत. लक्षात आलं का? तर अख्खा विश्व माझा घर आहे म्हणणारे मन्ना महाराजजी, हा मनाचा राजा आहे. मन्ना महाराज म्हणजे मनाचा राजा. कोणाचा? आधी नाही. जे भक्त बोलतात ते ऐकायचं नाही, आम्ही जे बोलतो आपण आपल्या ऐकायचं. लक्षात आलं का? त्याला म्हणतात महाराजा, राजा आणि महाराजा आणि मन्ना महाराजा, मनाच्या महाराजा. तर ना बिना थके बिना रुके. लक्षात आलं का? आम्ही एक मठाला पकडून राहिलो, परंतु ते कुठं मठ, मग सगळं आमचं दुनियाच माझं मठ आहे असं म्हणणारे महाराज आज तुम्हा सगळ्यांना दर्शन देण्यासाठी आलेत. आणि परवा परवा अं, ह्याच्या महाराज आले होते, अं, धारेश्वर महाराज, नांदेडला घेऊन हिंडायला सुरुवात केली त्या महाराजाला. मी म्हटलं तुम्हाला शुगर बीपी आहे, परेशानी त्या महाराजाला काही नाही, मजबूत आहे, ते काय होत नाही, तुम्ही उगा निघून या म्हणून त्याला म्हटलं. त्याला भूक लागले, परेशान होते. नंतर दर्शन घेऊन निघून आलेत महाराज, लय लांबून आले होते महाराज. तर अशा प्रकारच्या एका आत्मिक प्रेम महाराजांनी सगळ्या भक्तांच्या प्रती त्यांनी निष्ठा ठेवलं. आणि कंकर में शंकर, प्रत्येक कंकर कंकर मध्ये शंकर बघण्याचा दृष्टी महाराजांचे आहे. अशा प्रकारच्या सेवा सर्वांना मिळावा म्हणून त्यांनी या ठिकाणी सेवा करत आहेत. आणि आज विश्वंभर काय म्हणले त्यांचे ना, संग्राम, संग्रामजी अलकाबाई या दोघांच्या भक्तीमुळं भक्तासाठी भूमंडळी धुंडाळी तो जास्वनिळा. भगवान भूलोकाला येतात म्हटलं तर कसं येतात, त्याला शरीर नाही, रूप नाही, रंग नाही, कसं येतो म्हटलं तर संतांच्या माध्यमातून भूलोकाला अवतार घेऊन त्या ठिकाणी येत असतात. त्या प्रकारे आज दर्शन देण्यासाठी महाराजजी या ठिकाणी उपस्थित झालेले. तर तुम्हा सगळ्यांचं हितचिंतन करू. आणि काय पाहिजे जीवनात तुम्हाला सांगतो, काय पाहिजे सांगा इमानदारीने. समाधान पाहिजे. आणि समाधान पाहिजे, समाधान असेल तर पैसा नाही, पैसा असल्याशिवाय समाधान नाही. माणूस विचार करतो, त्याकरता समाधान महत्वाचं आहे. त्याकरता बरेचसे संत मालिका तुम्ही बघा, देवाला काय अपेक्षा केलं, मला धन द्रव्य द्या म्हणून अपेक्षा केलेले नाही, तरी सुद्धा भगवान त्यांना काय केलेले आहे, अष्टैश्वर्य देऊन त्यांना समाधान केलेले आहे. त्याकरता हे समाधान ऐश्वर्य का देतो देव? देव मला विसरून जावं म्हणून ऐश्वर्य देतो. माय ऐकलं की नाही? तर आईला विसरावं म्हणून लेकराला काय करते आई? खेळ टाकून देते, घुंगरू देत राहते, मोबाईल देत राहते, काहीतरी काय काही कामा सामान फेकत राहते. ज्यावेळेस ते खेळ घेऊन आनंदानं खेळत राहते लेकरू, त्यावेळेस काय होते, काय होते, आईचं विसर पडते. तसा देव बी काय करतो, बायकोला फेकून बघतो, सोन्याला फेकून बघतो, शेताला फेकून बघतो, त्याच्यामध्येच गुंतून मरून जाणारे बरेचसे लोक आहेत. सगळं सोडून अजून देवासाठी कोणी रडू लागला त्यावेळेस देव धावून येतो, त्याला उचलून घेतो. अशा प्रकारच्या सेवा सगळं असताना सुद्धा हा सुख में स्मरण करे तो दुःख कैक होय म्हटल्याप्रमाणे त्यांचं स्मरण फार महत्वाचं आहे. नंतर मी प्रवचन करणार होतो, महाराज असल्यामुळं पहिलंच प्रवचन या ठिकाणी आम्ही करून टाकलं. लक्षात आलं का? संग्रामजीचं भाग्य आहे. तर असंच भाग्य भाग्य उदय आले सखा सद्गुरु भेटले म्हटल्याप्रमाणे सद्गुरुनाथांच्या या ठिकाणी आता काय महाराज म्हणलेत, तुम्हाला बोलिलेत हो, मला काय बोलिले काय म्हणलेत महाराज, लक्षात आलं का? मला बोलविले, न बोलविल्यानंतर येणारा व्यक्ती तो अतिथी असतो, म्हणून अतिथी देवो भवा. हा, बोलविणारे माणसाला देव म्हणत नाही, न बोलता येणारा व्यक्तीला त्याला अतिथी म्हटलेले. न तिथी, त्याला तिथी बघून न येतात.
तिथी चित्तही नाही त्या ठिकाणी. अतिथी बस रे, हे इथं बस, इथं इथं महाराजासमोर बस. हे तंडामध्ये राजे राजोळा तांडामध्ये राहणारे चव्हाण साहेब आहे. तर तंड्यातल्या लमाणी लोक, मी शिवापूर तांड्याला गेलो, सांगवीच्या तांड्याला गेलो, राजूर तांड्याला गेलो, त्या ठिकाणी बरेचसे लोक दीक्षा घेतले. हे बी दीक्षा घेऊन महाराज होऊन गेले. आता कीर्तन करतात. हा? पहिले तंड्यामध्ये लोक चोरी करत होते, दारू पिरत होते, सगळं करत होते, परंतु तंड्यात जन्म घेऊन त्या ठिकाणी महाराज कीर्तन सुरू केले, आपले उपदेश घेतले. आमच्या सोबत पदयात्रेला येतात. कुठं कुठं आमचा कार्यक्रम असेल तर इथं आलेले कसं कळालं बघा बघा त्याला. फूल निघाल्यानंतर सुगंध निघते, सुगंध निघाल्यानंतर फूल सांगत नाही की भृंग्याला हे मी इथं आलो या म्हणून कोणी हाक मारत नाही, ते फूल तिथंच राहते. तसं येवतीमध्ये आम्ही उगवलो, उगवल्याबरोबर मन्ना महाराजजी धावून घेतले आणि हे महाराज धावून घेतलेत. कशा करता? ऑटोमॅटिक त्यांच्या लक्षात येते इथं आप्पांचं वातावरण त्या ठिकाणी उद्भवलेले आहे म्हणून त्या ठिकाणी लक्षात येते. बघा, महाराज आल्याबरोबर मी येणार म्हणून महाराजांना माहिती आहे. आता या टाइमला येतो म्हणून तुम्हाला काय सांगितलं का? सकाळी मी दहाला येणार आहे म्हणून सगळ्यांना माहिती होतं, परंतु या टाइमलाच महाराज येते म्हणून महाराजालाच माहिती आहे, दुसरं कोणालाच माहित नाही. म्हणून त्या वेळेलाच मी येतो म्हणून त्यांनी घागर भरून या ठिकाणी आले. तर हा अशा प्रकारचे किती सांगितलं तरी सुद्धा कमी आहे. तर आपल्या लिंगायत पोटी जन्माला येऊन आम्ही पूजा पाठ सगळं विसरून गेलो होतो, परंतु अशा प्रकारच्या कुठं कुठं हा भटकलेले परिवार, त्या परिवारामध्ये अशा प्रकारचे सेवा करणारे चव्हाण सारखं अजून बी बरेचसे लोक त्या ठिकाणी पडू नयेत, परंतु काही काही व्यक्तींच्या जीवनामध्ये असा परिवर्तनाचा काळ त्या ठिकाणी येत असते. तर आज अचानक त्यांची सुद्धा दावा या ठिकाणी झालेले आहे. तर महाराजांचं सगळ्यांवर कृपा असावं आणि सद्गुरू बसवलिंग शिवाचार्य गुरुमाऊली सुद्धा तुमच्यावर कृपा करावे. आधी व्याधी उपाधी कुठल्या प्रकारचा त्रास आपल्या जीवनात होता कामा नये एवढा अपेक्षा व्यक्त करतो. वेळाच्या अभावी दोन गोष्टी महाराजांमुळे या ठिकाणी दोन गोष्टी बोलण्याचा योग या ठिकाणी आलेले. तर एवढा अपेक्षा व्यक्त करून दोन शब्द या ठिकाणी विराम करू. सांबजय नम पार्वती शिव हर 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 महादेव. मन्ना महाराज की.